Shri Swami Samarth. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर हे नियम लक्षात ठेवा. एका माणसाला दोनपेक्षा जास्त कॉल कधीच करू नका. जर ते तुमचा कॉल उचलत नसतील तर समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचं काम करत असणार. दुसऱ्यांचे ते पैसे लवकर देऊन टाका, म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला आठवण्यापूर्वी किंवा त्यांनी मागण्याच्या आधीच. हे तुमचा प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देते. जर कोणी तुम्हाला लंच किंवा डिनर देत असेल तर तुम्ही मेनूवर महाग जेवणाच्या ऑर्डर करू नका. जर शक्य असेल तर त्यांना त्यांच्या आवडीचे जेवण तुमच्यासाठी ऑर्डर करायला सांगा. अरे तुम्ही अजून लग्न केले नाही का? अरे तुम्हाला अजून मूल नाही, असे प्रश्न विचारू नका. तुम्ही स्वतःचं घर का घेत नाही किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेत हा तुमचा प्रॉब्लेम नाही आहे, म्हणून असे प्रश्न विचारू नका. तुमच्या मागे येणारे व्यक्तीसाठी कायमच दरवाजे उघडे ठेवा. याच्याने काही फरक पडत नाही तो मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर. तुम्ही नॉर्मली कोणाही सोबत चांगला व्यवहार करा. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर ते पैसे देत असतील तर नेक्स्ट टाईम तुम्ही पैसे देण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर करा. लक्षात ठेवा की तुम्हाला जो 6 दिसत असतो तो समोर येणाऱ्या व्यक्तीसाठी 9 असतो. लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका. त्यांना त्यांचे म्हणणे पूर्ण करण्याची संधी द्या. जर तुम्ही एखाद्याला चिडवता किंवा ती व्यक्ती त्याचा आनंद नाही घेत तर ती गोष्ट लगेच थांबवा. परत कधी तसं करू नका. जर कोणी तुमची मदत करत असेल तर त्यांना धन्यवाद नक्कीच बोला. कोणाच्याही वजनावरून बोलण्याचा काहीच अर्थ नसतो. फक्त एवढेच बोला, तुम्ही खूप छान दिसतात. जेव्हा कोणी तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल तर स्वतः त्यांच्या मोबाईलवर उजवीकडे किंवा डावीकडे स्वॅप करू नका. तुम्हाला माहीत नाही की पुढे त्याचे काही प्रायव्हेट फोटो असतील. जर तुमचा कलीग तुम्हाला सांगतो की मला डॉक्टरला भेटायचं आहे, त्याला हे नका विचारू की कशासाठी. फक्त एवढं बोला, I hope तुम्ही ठीक आहात. स्वतःच्या पर्सनल आजाराबद्दल सांगण्यासाठी त्याला प्रवृत्त करू नका.
जर तुम्ही तुमच्यापेक्षा खालच्या लोकांसोबत आदराने वागत असाल तर लोक तुम्हाला नोटीस करतील. जर कोणती व्यक्ती तुमच्यासोबत तुमच्यासमोर बोलत असेल तर तेव्हा स्वतःच्या फोनकडे बघत बसू नका. जोपर्यंत मला कोणी विचारत नाही तोपर्यंत तुमचा सल्ला कोणाला देऊ नका. जर तुम्ही एखाद्याला खूप दिवसानंतर भेटत असेल तोपर्यंत ती व्यक्ती त्या गोष्टीबद्दल बोलत नाही तोपर्यंत त्यांना त्यांचं वय किंवा पगार विचारू नका. स्वतःच्या कामाशी काम ठेवा. तुमचे सनग्लासेस तेव्हा काढा जेव्हा तुम्ही कोणाशी तरी रस्त्यावर बोलत असाल. ही एक सन्मानाची गोष्ट आहे. आय कॉन्टॅक्ट तुमच्या बोलण्यामध्ये महत्त्वपूर्ण आहे. गरिबांमध्ये आपल्या संपत्तीबद्दल आणि आपल्या पैशांबद्दल कधीच चर्चा करू नका. मित्रांनो, तुम्हाला कोणता नियम आवडला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भाग्यवान ठराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.